MavalSatya लाईव्ह मध्ये मी रामदास वाडेकर. मावळा प्रतिष्ठान आणि खासदार निलेश लंके यांच्या संकल्पनेतून मावळ तालुक्यातील तिकोना किल्ल्यावर वृक्ष संवर्धन आणि स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सुमारे एक हजारहून अधिक कार्यकर्ते या मोहिमेमध्ये सहभागी झाले. खासदार लंके यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि माजी मंत्री जयंत पाटील यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळाले.
छत्रपती शिवाजी महाराज हे आम्हाला संभाजी महाराज नेहमी प्रेरणा देणारे आहेत आणि म्हणून पहिली सुरुवात करत असताना लोकनेते आमचे खासदार निलेशजी लंके, जयंत पाटील, आम्ही सगळेजण आज तिकोना किल्ल्यावर या असलेल्या उपक्रमाच्या बाबतीमध्ये सुरुवात करायला आलेलो आहे. खरं म्हटलं तर इथे आल्यानंतर लढण्याची जिद्द आणि लढण्याची प्रेरणा मिळते. हा महाराष्ट्र आहे. अठरा पगड जातीला व आदरणीय या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांनी महाराष्ट्राची असलेली पताका ही दिल्ली तख्तापर्यंत नेलेली आहे. आम्ही तोच आदर्श ठेवून परत एकदा नवीन महाराष्ट्र उभा करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तो आशीर्वाद या पावनभूमीमधून घ्यावा म्हणून मी इथं आलेलो आहे.
बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.